आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी अर्थातच क्रिकेट जगतातनं. भारतानं दक्षिण आफ्रिकेचा धुव्वा उडवत टी ट्वेंटी वर्ल्ड कपवरती आपलं नाव कोरलंय. मात्र दुसरीकडे क्रिकेट चाहत्यांसाठी एक निराशाजनक बातमी, ती म्हणजे टीम इंडियाचे दिग्गज प्लेयर्सनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमधनं निवृत्ती घेतली आहे. विराट कोहली आणि रोहित शर्मानं वर्ल्ड कप जिंकून दिल्यानंतर टी ट्वेंटीमधनं निवृत्तीची घोषणा केली. भारतीय टीम आणि फॅन्सनी विजेतेपदाचं सेलिब्रेशन या दरम्यान सुरू केला. त्याचवेळेला विराट कोहलीनं टी ट्वेंटीमधनं निवृत्तीची मोठी घोषणा केली. विराट कोहली पाठोपाठ टीम इंडियाचा कॅप्टन रोहित शर्मानं सुद्धा टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेटमधनं निवृत्त होण्याचं जाहीर केलंय. रोहितनं यापुढे वन डे आणि टेस्ट क्रिकेट खेळत राहणार असल्याचंही जाहीर केलंय. मात्र भारतीयांसाठी आणि क्रिकेट विश्वातील सर्व भारतीय क्रिकेटर्सच्या चाहत्यांसाठी हा दिवस खास ठरला. आपण बघतोय विराट कोहली आता पुढच्या पिढीकडे धुरा सोपवण्याची वेळ आलेली आहे असं म्हणता झालेलं आहे. टी ट्वेंटी क्रिकेटमधनं निवृत्ती घोषित केल्यानंतर त्यांनी हे भाष्य केलंय. विराट आणि रोहितने टी ट्वेंटी क्रिकेटमधनं निवृत्ती जाहीर केली आणि त्यानंतर त्यानं काही महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत, महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत.